हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी कारल्याची अगदी झटपट अशी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारल्याची भाजी तुम्ही बऱ्याच वेळा केली असेल टिफिनसाठी, या पद्धतीने सुद्धा केली असेल, पण नक्कीच तुमचं कारलं कडूसुद्धा होत असेल. त्यासाठी काही टिप्स असतात, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण स्किप करतो आणि मग भाजी कडू होते. तर आज त्याच सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईकसुद्धा करायला विसरू नका. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मधला जो का भाग असतो, आपण कट केल्यानंतर ना मध्ये जो भाग असतो बियांचा तो काढून टाकायचा. जर कवळ्या बिया असतील खूप तर राहून दिलात तरी चालेल. आणि ज्या पद्धतीने मी कट करते छोट्या छोट्या फोडींमध्ये त्या पद्धतीनेच आपल्याला संपूर्ण कारलं कट करून घ्यायचं आहे. आता इथे मी तीन कारली वापरली आहेत, तीन माणसांच्या हिशोबाने मी ही भाजी करते आहे. तर तुम्हाला प्रमाण समजावं, म्हणजे केलेली भाजी वाया जाऊ नये किंवा कमी पडू नये ह्यासाठी प्रमाण समजावं म्हणून मग मी तुम्हाला सांगितलं आहे. तर तीन माणसांसाठी भाकरीसोबत ही भाजी भरपूर होते तीन कारल्याची. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मी बघा संपूर्ण कारलं चिरून घेतलेले आहे. तिन्ही कारली मी अशीच चिरून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल ही चिरण्याची प्रोसेस आम्हाला माहीत होती तरी का दाखवलीत, तर बऱ्याचदा काय होतं, मधला जो बियांचा भाग असतो तो आपण घेतो आणि मग कारली कडू होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यासाठी तो भाग काढून टाकायचा आहे. आता बऱ्याचदा लोकं काय करतात, इथे हे कट करून घेतलेलं जे आहे ना ते उकळून घेतात, त्यामुळे संपूर्ण जीवनसत्व निघून जातं. तर ते उकळून घ्यायचं नाही आहे. मग तुम्ही म्हणाल ताई आम्ही उकळून नाही घेत, मीठ लावून ठेवतो. पण मीठ लावताना त्यासोबत जर तुम्ही लिंबूसुद्धा त्यात टाकलं ना तर मग अजिबात कारलं कडू होणार नाही. आता इथे हा हे लिंबू जे आहे ते हिरवं आहे, त्याला रस कमी आहे, त्यामुळे मी संपूर्ण एक लिंबाचा वापर करते आहे. तुम्ही फक्त अर्ध लिंबू वापरलं तरी चालेल जर पिवळं असेल तर. आता हा लिंबाचा रस यावरती घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतरनं मीठ घालायचं आहे यामध्ये. मीठ खूप जास्तसुद्धा घालायचं नाही आहे, पण कमीसुद्धा घालायचं नाही आहे, अंदाजाने मीठ घाला. ते नंतरनं धुवून जाणार आहे, त्यामुळे खूप परफेक्टच घातलं पाहिजे असं काही नाही आहे. आता हा लिंबू आणि मीठ संपूर्ण ह्या कारल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. असं हाताने चोळलं तरीसुद्धा चालेल किंवा व्हिडिओत दाखवते तसं केलं तरीसुद्धा चालेल. एक दहा पंधरा मिनटासाठी हे कारलं असं साईडला ठेवून देऊया. आणि इथे मी एका वाटीमध्ये चिंच भिजत घातली आहे बघा. तर ही चिंच आठवणीने आधीच भिजत घालायची, जर विसरलात तर गरम पाण्यामध्ये उकळी काढून घेतली तरीसुद्धा चालेल.
आता एवढ्या कारल्यासाठी मी एकच टोमॅटो वापरणार आहे, कारण की टोमॅटो आंबट असतो आणि आपण ऑलरेडी चिंचसुद्धा त्यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे मग टोमॅटो कमी वापरले. जर तुम्ही चिंच घालणार नसाल तर टोमॅटो जास्त वापरा, पण शक्यतो अशी कारल्याची भाजी करताना चिंच आवर्जून घाला. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच टोमॅटो बारीक साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी बारीक बारीकच कट करायचा, जेवढा तुम्हाला शक्य होईल तेवढा बारीक कट करा. तर इथे संपूर्ण टोमॅटो मी असाच बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर हे दोन छोटे कांदे मी चिरून घेणार आहे. पण पाहू शकता तुम्ही बऱ्याचदा कांद्यांना अशी काजळी आलेली असते, तर ते कांदा तसाच घ्यायचा नाही. एकतर तुम्ही वरची साल काढून टाका किंवा मग तो नळाखाली स्वच्छ धुवून घ्या आणि मग कट करा. व्हिडिओ खूप डिटेलमध्ये आणि तुम्हाला व्यवस्थित समजावा असा शूट केलेला आहे, त्यामुळे जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. आता कांद्याचं जे पुढचं होतं ते मी काढून टाकले बघा. आणि अशा पद्धतीने कांदा आपण नेहमी जसा बारीक चिरतो ना तसाच बारीक चिरायचा आहे. जेवढा तुम्हाला शक्य होईल तेवढा बारीक कांदा चिरायचा. तुम्ही म्हणाल ताई मग ते चॉपरमध्ये केला तर चालेल का, तर अजिबात चालणार नाही, त्याने खूप जास्त बारीक होतो. तर आपल्याला तसं पेस्ट सारखा नको आहे, हातानेच कट करा कांदासुद्धा आणि टोमॅटोसुद्धा. तर मी इथे दोनच कांदे घेतलेले आहेत लहान साईजचे, खूप जास्त कांद्याची गरज नाही आहे, नाहीतर मग त्यामध्ये कारलं कमी आणि कांदा जास्त वाटतो. आता हा व्यवस्थित असा कांदा मी छान चिरून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो आपला चिरून झालेला आहे. आता आपण हे जे कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं, मीठ आणि लिंबू, हे नळाखाली धुवून घ्यायचं आहे कारलं. नळाखाली कारलं धुवून घेतल्यामुळे फक्त त्याचा तो जो कडवटपणा असतो तो थोडासा कमी होतो, थोडा कमी व्हायला मदत होते, पण त्यातले जीवनसत्व निघून जात नाही. जर आपण उकळून घेतलं ते कारलं तर जीवनसत्व बऱ्यापैकी निघून जातात, त्यामुळे उकळून न घेता त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल थोडं जास्त घेतलं आहे मी. त्यानंतर ना मोहरी घालायची आहे, मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं घालायची आहेत भरपूर. आणि त्यानंतर ना यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे बारीक कट केलेला. आता हे संपूर्ण छान परतवून घेऊया आपण. त्यामध्ये आत्ताच मी अद्रक लसणाची पेस्ट घालतीये, ही रेडीमेड पेस्ट आहे. जर पेस्ट नसेल तर अद्रक किसून घेतलं आणि लसूण ठेचून घातलात तरीसुद्धा चालेल. फक्त लसूण मग घालताना कांदा घालण्यापूर्वी लसूण घाला आणि कांदा घातल्यानंतर ना अद्रक घाला, म्हणजे मग अद्रक खाली चिटकत नाही. त्यासाठी अद्रक नेहमी कांद्याच्या नंतर घालायचं. कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये आपण बारीक कट केलेला टोमॅटो घालून घेणार आहोत.
सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये टिफिनसाठी तुम्ही ही नक्कीच करू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे, फार वेळ लागत नाही. सुरुवातीला कारलं कापून ठेवायचं आणि त्यानंतर मग ही बाकीची तयारी करेपर्यंत कारलं छान मुरलंसुद्धा जातं मिठामध्ये आणि लिंबामध्ये. इथे तुम्ही पाहू शकता मी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे मग टोमॅटो लवकर मऊ होतो. एक दोन ते तीन मिनटं कांदा आणि टोमॅटोला पूर्ण परतायला वेळ लागतो. सुरुवातीला कांदा एक दीड मिनटं, त्यानंतर टोमॅटो एक दीड मिनटं. आता सुके मसाले घालूयात आपण. सगळ्यात आधी मी गरम मसाला घातलेला आहे, गोडा मसाला. त्यानंतरनं हळद घातली आहे. त्यानंतर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घालायचे, तिखट कमी जास्त. त्यानंतर कांदा मसाला घातला आहे एक चमचा आणि बेडगी मिरची पावडर कलरसाठी घातलेली आहे. मसाले तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता किंवा भाजीच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले तेलामध्ये एक मिनिटभर तरी बारीक गॅसवरती छान परतवून द्यायचे. त्यानंतरनं जे धुवून ठेवलेलं कारलं होतं ते यामध्ये आपल्याला ॲड करायचे आणि जी चिंच भिजत घातली होती ती छान हाताने अशी चोळून त्याचा पूर्ण पल्प काढून घेतलेला आहे आपण आणि तो पल्प यामध्ये घातला आहे. आत्ता आता हे व्यवस्थित हलवून घेऊया. सुरुवातीला आपण जे लिंबू लावलं होतं ना ते धुवून टाकल्यामुळे लिंबू आणि मीठ निघून जातं. नाहीतर तुम्ही म्हणाल ताई लिंबू पण टाकलं मग चिंच पण एवढी, टोमॅटो मग खूप आंबट नाही होणार का, तर नाही होत, लिंबू पूर्णपणे निघून जातं. आता भाजी शिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं आहे. अर्धा पेल्याच्या आसपास मी पाणी घातलेलं आहे. पुढे सुद्धा एक चूक करतात बऱ्याचशा गृहिणी, ज्यामुळे कारलं कडू होतं, तर ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आता इथे पाणी घालून झाल्यानंतर ना चवीनुसार मीठ घालायचे. सुरुवातीला जे मीठ घातलं होतं ते पाण्यामध्ये निघून गेलेले धुताना, ते लक्षात ठेवा. आता इथे मी एक चमचा साखर घातलेली आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळ घातलात तरी चालेल. गूळ चिंच भिजवताना त्याच पाण्यात मग भिजत घाला. माझ्याकडे गूळ नव्हता म्हणून मी साखर घातली आहे. साखरेने सुद्धा छान टेस्ट येते आपल्या कारल्याला. आता बघा, झाकण ठेवताना बऱ्याचशा गृहिणी असं झाकण ठेवतात संपूर्ण. कारलं शिजवताना कधीच पूर्ण झाकण ठेवायचं नाही, म्हणजे मग कारलं कडू होणार नाही. आता अर्धवट झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं छान कारलं शिजून देऊया. झाकण काढलेलं आहे पहा, कारलं हलवून घ्यायचे. खूप छान होते या पद्धतीने जर कारल्याची भाजी केली तर. आणि मला तरी वाटतं बऱ्यापैकी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कडू होऊ नये म्हणून आपण काय काय करू शकतो. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवत जा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.